श्रीराम समर्थ. नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. संसारातील सार आपला करावा रघुवीर. कली अत्यंत मातला, नीती कर्तव्याचा विसर पडला, अनाचार होतसे फार, आता नाही रामा वाचून तुझा ठाव. चोराने घरफोड केले, मग जागृतीचे कारण नाही उरले. म्हणून असावी सावधान वृत्ती, अखंड राखावी भगवंताची स्मृती. भगवंतासी अनन्य होता, दुःखाची नाही तेथे वार्ता. अभिमान वृत्ती सोडावी बरी, त्यास घडे रामसेवा खरी. सरे मीपणाची उरी, ब्रह्मरूप दिसे चराचरी.